नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वीच अकाली निधन झालं. त्यांच्या अकाली निधनाने या मालिकेतील कलाकारांना आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. मात्र आता ज्योती चांदेकर यांच्यानंतर ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण भूमिका कोण साकारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशातच आता यावर या मालिकेच्या लेखिका आणि प्रतिमाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी एका मुलाखतीमध्ये भाष्य केलं आहे. तर शिल्पा नवलकर यांनी नुकतीच एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांना पूर्णा आजीच्या भूमिकेबद्दल आणि ज्योती चांदेकर यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर शिल्पा म्हणाल्या की ज्योतिताई दर महिन्याला पाच दिवसाची सुट्टी घेऊन जायचं, कारण त्या पुण्याला जायच्या आणि त्यांच्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट, रेग्युलर चेकअप, मुलीला भेटायच्या. हे त्यांचं दोन अडीच वर्षापासून रुटीन होतं. तसंच त्यांचं शूट मॅनेज व्हायचं. तसे त्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यायच्या आणि शूटिंग करायचं. तसंच हा तीन मालिकांचा महासंगम झाला. त्या महासंगमाचं शूटिंग त्यांनी पूर्ण केलं. शूटिंगसाठी त्या जशा पुण्याला जायच्या तशा गेल्या. सुचित्रासोबत त्यांचं बोलणंही झालं. त्या म्हणाल्या, मी येते सहा दिवसांनी. त्या महासंगमाचं शूटिंग पूर्ण करून गेल्या होत्या आणि मग अचानक दुसऱ्या दिवशी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यांच्या निधनाची बातमी समोर आली. आम्ही अजूनही सगळे ते प्रोसेस करतोय. तुमच्यासाठी त्या पूर्ण आजी होत्या तशा ज्योतिताई आम्हाला खूप जवळच्या होत्या. आम्हाला खूप जण विचारतायत त्यांच्या जागी कोणाचं कास्टिंग होणार किंवा सोशल मीडियावर आम्ही नावंसुद्धा वाचतो. पण खरं सांगायचं झालं तर आम्ही अजूनही ठरवलं नाही. आता जी जी कथा होती तसं क्रिएटिव्ह टीमला थोडी बदल करावी लागली. सायलीला कल्पनाने स्वीकारणं हा भाग खरं तर पूर्ण आजीकडून घडून येणार होता, मग बदल करावे लागले. आता सध्या तरी एक दीड महिन्याची कथा आहे ती पूर्ण आजीशिवाय ठरवली. आता आम्ही कोणीच काही विचार करत नाहीये, कारण आमच्यासाठी हे सगळं खूप कठीण आहे, असं पूर्णा आजीच्या भूमिकेबद्दल सांगताना शिल्पा नवलकर यांनी सांगितलं. तर शिल्पा नवलकर यांनी सांगितल्याप्रमाणे पूर्णा आजीच्या भूमिकेत पुढे एक दीड महिना तरी कुठलीही रिप्लेसमेंट नसेल हे स्पष्ट झालं आहे. तर तुम्ही ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.